मित्रांनो नमस्कार, मी Shrikant Deshpande (Digital Vidnyan) या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. मित्रांनो, मागच्या काही व्हिडिओजपासून आपण इयत्ता 10वी विज्ञान भाग 1 व भाग 2 यावर आधारित प्रत्येक पाठावरील एक एक सराव चाचणी घेतो आहोत 20 गुणांची. त्यानुसार आजच्या या व्हिडिओमध्ये इयत्ता 10वी विज्ञान भाग 1 या विषयावरील तिसरा पाठ रासायनिक अभिक्रिया व समीकरणे, त्यानुसार ही सराव चाचणी क्रमांक 3 आपण घेत आहोत. या सर्व चाचण्यांमध्ये जे आपण प्रश्न निवडलेले आहेत हे सर्व प्रश्न येणाऱ्या बोर्ड परीक्षेच्या दृष्टीने अतिशय उपयुक्त आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तर यामधील पहिला प्रश्न, खालील प्रश्न सोडवा. यामध्ये अ हा उपप्रश्न आहे. 1 गुणांसाठी रिकाम्या जागी योग्य शब्द लिहून विधान पूर्ण करा. विधान काय आहे पहा, फेरस सल्फेटचे फेरिक सल्फेटमध्ये रूपांतर होणे ही एक टिंबटिंब अभिक्रिया आहे. तर याचं उत्तर आहे मित्रांनो ऑक्सिडीकरण. तर या प्रश्नाचं आपण स्पष्टीकरण जाणून घेऊया. या ठिकाणी काय सांगितलं, फेरस आणि फेरिक यामधला फरक समजून घ्या मित्रांनो. तर ज्यावेळेस Fe2+ असतं याला आपण काय म्हणत असतो, हे आहे फेरस, आणि याचं रूपांतर झालं Fe3+मध्ये, म्हणजेच फेरिकमध्ये. इथं काय झालेलं आहे, फेरसमध्ये 2 धनप्रभार आहेत आणि फेरिकमध्ये 3 धनप्रभार आहेत, म्हणजे एक धनप्रभार एका एककाने वाढलेला आहे. थोडक्यात एक धनप्रभार वाढलेला आहे. धनप्रभार कधी वाढतो मित्रांनो, की ज्यावेळेस हा फेरस एक इलेक्ट्रॉन गमावतो, आणखी एक इलेक्ट्रॉन गमावतो ना, त्यावेळेस काय तयार होतं, फेरिक. म्हणजे आपल्याला ऑक्सिडीकरण माहीत आहे की ऑक्सिडीकरण म्हणजे अभिक्रिया कारकामध्ये ऑक्सिजन समावेश होणे, ऑक्सिजनचा समावेश होणे अभिक्रिया कारकासोबत, अथवा अभिक्रिया कारकामधून हायड्रोजन निघून जाणे. तिसरा एक मुद्दा या ऑक्सिडीकरणाच्या व्याख्येसंदर्भात तो म्हणजे जर एखादा आयन किंवा मूलद्रव्य इलेक्ट्रॉन गमावत असेल ना, तर देखील त्याला ऑक्सिडीकरण म्हटलं जातं. त्यामुळे याचं योग्य उत्तर काय, ऑक्सिडीकरण. त्यानंतर चूक की बरोबर ते लिहा, 2 गुणांसाठी आहे हे. लोखंडावर जमा होणारा गंज ही जलद अभिक्रिया आहे. तर हे विधान पूर्णपणे चूक आहे मित्रांनो, कारण लोखंड गंजणे ही अतिशय संथ गतीने होणारी अभिक्रिया आहे. त्यामुळे उत्तर काय असेल, हे विधान चूक आहे. पुढे जाऊया, दिलेल्या पर्यायापैकी योग्य पर्याय निवडून विधान पूर्ण करा. हे 2 गुणांसाठी असेल. टिंबटिंब रासायनिक समीकरणाच्या डाव्या बाजूला लिहितात. काय लिहितात डाव्या बाजूला?
माहिती आहे आपल्याला, अभिक्रियाकारके हे डाव्या बाजूला लिहितात. पुढे जाऊया. जस्तावर विरल हायड्रोक्लोरिक आम्लाची क्रिया ही टिंबटिंब अभिक्रिया आहे. आपल्याला अभिक्रिया त्याचा प्रकार लिहायचा आहे. टिंबटिंब अभिक्रिया आहे, तर नक्कीच याचं उदाहरण काय? विस्थापन अभिक्रिया. पुढे जाऊया. प्रश्न क्रमांक 2, खालील प्रश्न सोडवा. कोणते 3 सोडवायचे? हा एकूण 3 गुणासाठी आहे. सर्वांसाठी आपण इथं दिलेले सर्वच प्रश्न सोडवणार आहोत. पहिला उपप्रश्न, ओघतक्ता पूर्ण करायचा आहे. काय आहे या ओघतक्त्यामध्ये? रासायनिक अभिक्रियांचे प्रकार विचारलेला आहे. सर्व चारही प्रकार आपण लिहून टाकूया. विस्थापन अभिक्रिया, दुहेरी विस्थापन अभिक्रिया, त्यानंतर अपघटन अभिक्रिया आणि शेवटी संयोग अभिक्रिया. इथं लक्षात घ्या, आपल्याला उत्तरपत्रिकेमध्ये हा ओघतक्ता जशाला तसा आखायचा आहे आणि मग पुन्हा इथं आपल्याला उत्तरे लिहिणं आवश्यक आहे. पुढील उपप्रश्न, खालील रासायनिक अभिक्रिया उष्माग्राही आहे का उष्मादायी आहेत हे ओळखायचं आहे आपल्याला. पहिली अभिक्रिया पहा, KClO3. इथं आपण ह्याला उष्णता देत आहोत आणि काय तयार होईल? पोटॅशियम क्लोराईड आणि ऑक्सिजन वायूची इथं निर्मिती होते. त्यामुळं ही अभिक्रिया उष्माग्राही अभिक्रिया आहे. आता उष्माग्राही अभिक्रिया म्हणजे काय, की अभिक्रिया घडत असताना जर अभिक्रिया कारके उष्णता ग्रहण करत असतील, उष्णता शोषून घेत असतील तर त्याला उष्माग्राही अभिक्रिया म्हणायचं. त्यामुळे इथं डेल्टा चिन्ह दिले. डेल्टा चिन्ह म्हणजे तापमानामध्ये झालेला बदल, हे चिन्ह इथं दिलेलं आहे. याचा अर्थ इथं अभिक्रिया कारके उष्णता शोषून घेत आहेत, त्यामुळे ही अभिक्रिया उष्माग्राही अभिक्रिया आहे. पुढे उदाहरण दिले, कॅल्शियम ऑक्साईड H2O, दोन अभिक्रिया कारके आहेत आणि इथं कॅल्शियम हायड्रॉक्साईडची निर्मिती झाली आहे, प्लस उष्णता ही उत्पादितामधून बाहेर पडते. त्यामुळे नक्कीच ही अभिक्रिया उष्मादायी अभिक्रिया आहे. या ठिकाणी उष्मादायी अभिक्रिया म्हणजे अभिक्रिया घडत असताना जर उत्पादितांमध्ये उष्णता बाहेर टाकली जात असेल तर त्याला आपण उष्मादायी अभिक्रिया म्हणतो. साधी सोपी गोष्ट मित्रांनो, जर उष्णता हा शब्द उत्पादितांमध्ये लिहिला असेल तर ती उष्मादायी अभिक्रिया आहे, जिथं उष्णता बाहेर टाकली जाते. आणि उष्णता हा शब्द किंवा डेल्टा हे चिन्ह अभिक्रिया कारकामध्ये किंवा हे डेल्टा चिन्ह या बाणावरती जर दिलं असेल तर या ठिकाणी उष्णता ग्रहण केली जाते, म्हणून त्याला उष्माग्राही अभिक्रिया असं म्हणायचं. पुढील उपप्रश्न, खालील संज्ञा उदाहरणासहित स्पष्ट करा. संयोग अभिक्रिया ह्याची व्याख्या सांगायची आहे आपल्याला. तर जेव्हा एखाद्या अभिक्रियेत दोन किंवा अधिक अभिक्रिया कारकांचा रासायनिक संयोग होऊन एकच उत्पादित तयार होते तेव्हा त्या अभिक्रियेस संयोग अभिक्रिया असं म्हटलं जातं.
म्हणजेच या ठिकाणी दोन अभिक्रिया कारके आहेत, ए अधिक बी, परंतु उत्पादित काय? ए बी एकच आहे. तर अशा प्रकारची अभिक्रियांना म्हणायचं संयोग अभिक्रिया. चला एक उदाहरण घेऊया. मॅग्नेशियम Mg या धातूची फीत पट्टी जर आपण जाळली असता तर हवेतील ऑक्सिजन बरोबर या मॅग्नेशियमची अभिक्रिया होते आणि काय तयार होते? मॅग्नेशियम ऑक्साईडची एक पांढरी बुकटी त्या ठिकाणी शिल्लक राहते आणि एकमेव उत्पादित तयार होते. त्याची अभिक्रिया बघा, 2 Mg अधिक O2 काय तयार झाले? Magnesium oxide. म्हणजे इथं दोन अभिक्रिया कारके आणि उत्पादित मात्र एकच आहे, त्यामुळे ही अभिक्रिया संयोग अभिक्रिया आहे. जाऊया पुढील उपप्रश्नाकडे. शास्त्रीय कारण लिहा. पाहूया विधान काय आहे. चुनखडी तापवून मिळालेला वायू ताज्या चुन्याच्या निवळीतून जाऊ दिल्यास ती निवळी दुधाळ होते अथवा पांढऱ्या रंगाची होते. बघूया याचं उत्तर. चुनखडी तापवली असता तिचे अपघटन होऊन कॅल्शियम ऑक्साईड व कार्बन डायऑक्साईड वायू तयार होतो. ह्याचं आपण समीकरण देखील लिहू शकतो मित्रांनो. चुनखडी म्हणजे काय? Calcium carbonate CaCO3. याला आपण तापवतोय, उष्णता देतोय, त्यामुळे इथं दोन उत्पादित तयार होतील. पहिलं उत्पादित कॅल्शियम ऑक्साईड आणि दुसरं उत्पादित कार्बन डायऑक्साईड वायू. आता हा तयार झालेला कार्बन डायऑक्साईड वायू चुन्याच्या निवळीतून, चुन्याची निवळी म्हणजे काय? Calcium hydroxide CaOH taken twice, OH आपण दोनदा घेतलेला आहे. यामधून हा कार्बन डायऑक्साईड वायू जर प्रवाहित केला तर काय होतं? अद्रावणीय असे पांढऱ्या रंगाचे परत कॅल्शियम कार्बोनेट तयार होते. इथं पहा, इथं आणखी काय तयार होईल? CaCO3, calcium carbonate तयार होतं आणि उर्वरित काय होईल? पाण्याची निर्मिती होईल आणि कॅल्शियम कार्बोनेटमुळेच चुन्याची निवळी दुधाळ होते. पुढे जाऊया. प्रश्न क्रमांक 3, कोणते दोन सोडवायचे? एकूण 6 गुणांसाठी हा प्रश्न या प्रश्नपत्रिकेमध्ये आहे. पहिला उपप्रश्न, रासायनिक अभिक्रियेच्या दरावर परिणाम करणारे घटक सांगून कोणताही एक घटक स्पष्ट करा. तर आपल्याला माहिती आहे की रासायनिक अभिक्रियेच्या दरावर परिणाम करणारे वेगवेगळे घटक आहेत. केवळ सुरुवातीला त्यांची नावे द्यायची आहेत आपल्याला आणि त्यातील कोणताही एक घटक आपल्याला सविस्तर स्पष्ट करायचा आहे. तर या ठिकाणी पहिला घटक आहे अभिक्रिया कारकांचे स्वरूप, दुसरा घटक आहे अभिक्रिया कारकांच्या कणांचा आकार, त्यानंतर अभिक्रिया कारकांची संहती, पुढे अभिक्रियेचे तापमान आणि शेवटी उत्प्रेरक. तर एवढे हे घटक आहेत जे रासायनिक अभिक्रियेच्या दरावर परिणाम करतात, म्हणजेच अभिक्रियेचा दर वाढवतात अथवा दर कमी करतात. तर यातील एक घटक आपण स्पष्ट करायचा आहे. पहिलाच घटक आपण निवडलेला आहे अभिक्रिया कारकांचे स्वरूप.
एक उदाहरण घेतलं मित्रांनो की जेव्हा ॲल्युमिनियम व झिंक या दोघांची वेगवेगळ्या पद्धतीने विरल हायड्रोक्लोरिक आम्लाबरोबर अभिक्रिया होते तेव्हा हायड्रोजन वायू मुक्त होतो आणि या धातूंचे पाण्यात विद्राव्य असे क्षार तयार होतात. म्हणजेच काय होईल, ॲल्युमिनियमचं ॲल्युमिनियम क्लोराईड तयार होईल, त्याचबरोबर झिंकचं झिंक क्लोराईड हे क्षार त्या ठिकाणी तयार होतील. परंतु झिंक धातूच्या तुलनेत ॲल्युमिनियम धातूची आम्लाबरोबरची अभिक्रिया ही जलद गतीने होते. त्याचं कारण जाणून घेऊया. या अभिक्रियेच्या दरातील फरकाला त्या धातूचे स्वरूप कारणीभूत असते. म्हणजेच ॲल्युमिनियम हा झिंकपेक्षा जास्त अभिक्रियाशील आहे, म्हणूनच हायड्रोक्लोरिक आम्लाबरोबर ॲल्युमिनियमच्या अभिक्रियेचा दर हा झिंक बरोबरील अभिक्रियेच्या दरापेक्षा जास्त असतो, कारण या ठिकाणी ॲल्युमिनियम हा झिंकपेक्षा अधिक अभिक्रियाशील आहे, त्यामुळे हायड्रोक्लोरिक आम्लाबरोबर याची अभिक्रिया अतिशय जलद गतीने होते. म्हणजेच अभिक्रियाकारकांचे स्वरूप किंवा अभिक्रियाशीलता ही रासायनिक अभिक्रियांच्या दरावर परिणाम करते. अशा प्रकारे आपण एक घटक सविस्तरपणे स्पष्ट केलेला आहे. पुढे जाऊया. अभिकारक व उत्पादित म्हणजे काय हे सोउदाहरण म्हणजे उदाहरणासह स्पष्ट करा किंवा लिहा. तर रासायनिक अभिक्रियेमध्ये पदार्थामधील रासायनिक बंधाचे विभाजन होते व नवीन रासायनिक बंध तयार होतात व पदार्थांचे रूपांतर नवीन पदार्थांमध्ये होते. आता जे पदार्थ बंध विभाजनाद्वारे रासायनिक अभिक्रियेत भाग घेतात किंवा सहभागी होतात त्यांना अभिक्रियाकारके किंवा अभिकारके असे म्हणतात. किंवा थोडक्यात अभिक्रियाकारक म्हणजे काय, असे पदार्थ ज्यांच्यामध्ये रासायनिक अभिक्रिया घडते त्यांना म्हणायचं अभिक्रियाकारके. पुढे माहिती घेऊया उत्पादित म्हणजे काय. रासायनिक अभिक्रियेत नवीन बंध तयार होऊन जो पदार्थ नव्याने तयार होतो त्याला म्हणायचे उत्पादित. आणि एकापेक्षा अधिक असतील तर उत्पादिते. आता उत्पादिते म्हणजे काय, साध्या सोप्या शब्दामध्ये आपण सांगू शकतो की अभिक्रिया कारकांमध्ये रासायनिक बदल होऊन रासायनिक अभिक्रिया होऊन जे नवीन पदार्थ तयार झालेत ना त्यांना म्हणायचे उत्पादिते. पुढे जाऊया. एक उदाहरण दिलेलं आहे. कोळसा म्हणजेच कार्बन हवेत जाळला असता कार्बन डायऑक्साईड वायूची निर्मिती होते, म्हणजेच ही एक अभिक्रिया लक्षात घ्या. आणि यामध्ये कोळसा आणि ऑक्सिजन हे काय आहेत, हे आहेत अभिक्रियाकारके आणि तयार होणारा कार्बन डायऑक्साईड वायू हे आहे उत्पादित. पुढे जाऊया. सोडियम हायड्रॉक्साईड पाण्यात मिसळणे व कॅल्शियम ऑक्साईड पाण्यात मिसळणे या दोन घटनांमधील साम्य व भेद आपल्याला या ठिकाणी विचारलेला आहे. तर याचं उत्तर पाहूया. सोडियम हायड्रॉक्साईड व कॅल्शियम ऑक्साईड हे दोन्ही पाण्यामध्ये वेगवेगळे मिसळले असतात.
सुरुवातीला माहिती घेऊया सोडियम हायड्रॉक्साईडची, त्यानंतर जाऊया कॅल्शियम ऑक्साईडकडं. सोडियम हायड्रॉक्साईड पाण्यात विरघळते तेव्हा उष्णता बाहेर टाकली जाते आणि इथं तापमानामध्ये देखील वाढ होते, त्यामुळे ही अभिक्रिया नक्कीच कोणती आहे? उष्मादायी. ठीक आहे. आता कॅल्शियम ऑक्साईड बाबतीत काय होईल? कॅल्शियम ऑक्साईडची खडे ज्यावेळेस पाण्यामध्ये मिसळले असता कॅल्शियम हायड्रॉक्साईड तयार होते. इथे देखील भरपूर प्रमाणात उष्णता निर्माण होते, त्यामुळे हे देखील उष्मादायीच अभिक्रिया आहे. म्हणजेच सोडियम हायड्रॉक्साईड पाण्यात मिसळणे ही उष्मादायी अभिक्रिया आहे. कॅल्शियम ऑक्साईड पाण्यात मिसळणे हे देखील उष्मादायी अभिक्रिया आहे. हे दोन्ही झाले साम्य. आणखी एक महत्त्वाचा मुद्दा आहे साम्याचा, तो म्हणजे दोन्ही अभिक्रिया हे संयोग अभिक्रिया आहेत. कसं काय? त्याचं कारण इथे एकच उत्पादित मिळतं ना. उदाहरण पाहूया, सोडियम हायड्रॉक्साईड हे आपण पाण्यात विरघळलं, काय बनलं? सोडियम हायड्रॉक्साईडची इथं निर्मिती होते. म्हणजे इथं बघा, अभिक्रिया कारके दोन आहेत, उत्पादित मात्र एकच आहे. त्यानंतर कॅल्शियम ऑक्साईड हे पाण्यात विरघळलं, इथं एकच उत्पादित तयार झालेलं आहे. दोन अभिक्रिया कारकापासून केवळ एकच उत्पादित व समानता आणखी काय, दोन्हीही हे काय आहेत? उष्मादायी अभिक्रिया आहेत. आता भेद जाणून घेऊया. पहिला भेद, सोडियम हायड्रॉक्साईडचे जलीय द्रावण तीव्र आम्लारी किंवा अल्कली म्हणून ओळखले जाते, परंतु कॅल्शियम हायड्रॉक्साईडचे जलीय द्रावण हे सौम्य आम्लारी म्हणून ओळखले जाते. तर अशा प्रकारे आपल्याला मुद्देसूद लिहिणं आवश्यक आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 4, या व्हिडिओमधील शेवटचा प्रश्न. खालील प्रश्न सोडवा. इथं दोन विचारलेले आहेत, कोणतं एक सोडवायचं आहे. सरावासाठी आपण दोन्ही सोडवूया. एकूण 4 गुणांसाठीचा प्रश्न आहे. दिलेल्या अभिक्रियेत जेव्हा एकाच वेळी ऑक्सिडीकरण व क्षपण अभिक्रिया घडून येतात तेव्हा त्या अभिक्रियेला काय म्हणतात? हे एका उदाहरणाच्या साहाय्याने स्पष्ट करा. मित्रांनो, हा प्रश्न बोर्ड परीक्षेला वारंवार आलेला आहे, त्यामुळे याच्याकडं अधिक लक्ष द्या. चला व्याख्या सांगूया की ज्या रासायनिक अभिक्रियेत एकाच वेळी जेव्हा ऑक्सिडीकरण व क्षपण या दोन्ही अभिक्रिया घडून येतात तेव्हा त्या अभिक्रियेला रेडॉक्स अभिक्रिया असं म्हणतात. बघा इथं रेडॉक्स अभिक्रिया म्हणजे काय? क्षपण अधिक ऑक्सिडीकरण. आता याला रेडॉक्स का म्हणायचं? कारण इंग्रजीमध्ये क्षपणाला म्हटलं जातं रिडक्शन आणि ऑक्सिडीकरणाला म्हटलं जातं ऑक्सिडेशन. ह्या दोन्हीपासून एक शब्द तयार झाला, तो म्हणजे रेडॉक्स. त्यानंतर नेमका ही रेडॉक्स अभिक्रिया घडत असताना काय होतं पहा. रेडॉक्स अभिक्रियेत एका अभिक्रिया कारकाचे ऑक्सिडीकरण होते व दुसऱ्या अभिक्रिया कारकाचे क्षपण होते. म्हणजेच ऑक्सिडकामुळं क्षपणकाचे ऑक्सिडीकरण होते व याच्या एकदम विरुद्ध क्षपणकामुळे ऑक्सिडकाचे क्षपण होते. एक उदाहरण घेऊया म्हणजे लक्षात येईल. बघा इथं एक अभिक्रिया दिली आहे, कॉपर ऑक्साईड अधिक हायड्रोजन, दोन अभिक्रिया कारके आहेत.
उत्पादित काय तयार झालेले आहेत? कॉपर आणि पाण्याची निर्मिती झाली आहे. आता या अभिक्रियेमध्ये कॉपर ऑक्साईडमधील ऑक्सिजनचा अणू बाहेर पडतो, त्यामुळे काय होतं? याचं क्षपण झालं. हे पहा, इथं असलेला हा O2 बाहेर पडला, मग ऑक्सिजन बाहेर पडला याचा अर्थ याचं झालेलं आहे क्षपण. आता बाहेर पडलेला हा जो ऑक्सिजन आहे ना, हा कोण स्वीकारतो? हायड्रोजनचा अणू हा ऑक्सिजन स्वीकारतो आणि पाण्याची निर्मिती होते. हायड्रोजननी हा ऑक्सिजन स्वीकारला आहे म्हणून हायड्रोजनचं काय होतं? ऑक्सिडीकरण. म्हणजेच इथं ऑक्सिडीकरण व क्षपण ह्या दोन्ही प्रक्रिया अभिक्रिया एकाच वेळी घडतात, त्यामुळे याला काय म्हणायचं? रेडॉक्स अभिक्रिया. त्यानंतर रेडॉक्स अभिक्रियेचे आणखी काय उदाहरणं आपण लक्षात घेऊया. पहिलं उदाहरण पहा, इथं आहे H2S hydrogen sulphide sulphur dioxide. इथं काय होईल? सल्फर आणि परत पाण्याची निर्मिती होईल. हे देखील रेडॉक्स अभिक्रियेचं उदाहरण आहे. त्यानंतर मॅग्नीज डायऑक्साईड प्लस 4HCl उत्पादित पहा मॅग्नीज क्लोराईड, पाणी आणि मग पुन्हा क्लोरीन वायू. तर हे दोन उदाहरणं आहेत रेडॉक्स अभिक्रियेचे. पुढे जाऊया प्रश्न चौथ्यामधील दुसरा उपप्रश्न. बेरियम सल्फेटच्या BaSO4च्या द्रावणात तुम्ही पोटॅशियम क्रोमेट म्हणजे K2CrO4चे द्रावण टाका व या प्रयोगाच्या आधारे खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. प्रश्न काय काय आहेत पहा. तयार झालेल्या अवक्षेपकाचा रंग कोणता? तर याचा रंग आहे पिवळा रंग. त्यानंतर या अवशेषाचे किंवा अवक्षेपाचे नाव लिहा. याचं नाव आहे मित्रांनो barium chromate, CrO4, barium chromate. पुढील प्रश्न, अभिक्रियेचे संतुलित रासायनिक समीकरण लिहा. बेरियम सल्फेट अधिक पोटॅशियम क्रोमेट काय तयार होईल? पोटॅशियम क्रोमेट आणि बेरियम क्रोमेट व पोटॅशियम सल्फेटची निर्मिती होईल. बघा लक्षात घ्या, इथं आयनांची अदलाबदल झाली आहे केवळ. ठीक आहे. पुढील प्रश्न, या अभिक्रियेला तुम्ही विस्थापन अभिक्रिया म्हणाल की दुहेरी विस्थापन अभिक्रिया म्हणाल? तर नक्कीच मित्रांनो उत्तर सोपं आहे, ही अभिक्रिया दुहेरी विस्थापन अभिक्रिया आहे, कारण इथं आयनांची अदलाबदल झालेली आहे. पहा कशा प्रकारे अदलाबदल झाली आहे. बेरियमसोबत काय होतं? सल्फेट, आणि पोटॅशियमसोबत काय होतं? क्रोमेट. तरी सल्फेट या पोटॅशियमसोबत आले मित्रांनो आणि क्रोमेट हे बेरियमसोबत गेलेलं आहे, म्हणून बेरियम क्रोमेट व पोटॅशियम सल्फेटची निर्मिती इथं होते. तर मित्रांनो अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओमध्ये इयत्ता 10वी विज्ञान भाग 1 मधील तिसऱ्या पाठावर आधारित ही आपण चाचणी अभ्यासलेले. त्यानंतर येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन पुढील पाठांवर चाचणीची आपण माहिती घेणार आहोत. तर अशाच प्रकारचे विज्ञानविषयक व्हिडिओज व शैक्षणिक अपडेट मिळवण्यासाठी नक्कीच आपल्या डिजिटल विज्ञान या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.